नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, जर आपण आज Rajma, tur, soyabean विकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्वालिटी कंडिशन. Rajma, tur, soyabean पिकासाठी हवा म्हणजे ओलावा 12 ते 14% पाहिजे. माती 1%, डाळ किंवा तुटलेला माल 2%, जुना काळवंडलेला किंवा खराब Rajma घेतला जात नाही. माल पांढरा, बोल्ड आणि स्वच्छ असेल तरच चांगला भाव मिळतो. पेमेंट हे NEFT, RTGS किंवा IMPSद्वारे दिले जाते. यासोबत आपण बँक पासबुक झेरॉक्स आणि आधार कार्ड घेऊन जाणे. महत्त्वाची सूचना: बाजारातील मागणी, पुरवठा, मालाची गुणवत्ता आणि परिस्थितीनुसार राजमाचे, तुरीचे आणि सोयाबीनचे दर दररोज बदलू शकतात. म्हणून माल विक्रीपूर्वी संबंधित खरेदी केंद्रावर दराची खात्री करून घ्यावी. चला तर मग आजचे Rajma, tur आणि सोयाबीन खरेदी दर पाहूया. Rajma ब्राझील वाघा कमीत कमी दर 7900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8500 रुपये प्रति क्विंटल आहे. देशी वाघा Rajma कमीत कमी दर 7500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7700 रुपये प्रति क्विंटल आहे. पिंक चायना Rajma कमीत कमी दर 7700 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8300 रुपये प्रति क्विंटल आहे. वरुण घेवडा Rajma कमीत कमी दर 6900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये प्रति क्विंटल आहे. पिवळा वरुण Rajma कमीत कमी दर 6100 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 6500 रुपये प्रति क्विंटल आहे. खुन्नीलाल Rajma कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7300 रुपये प्रति क्विंटल आहे. tur या पिकाचे बाजारभाव कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7800 रुपये प्रति क्विंटल आहे. सोयाबीन या पिकाचे बाजारभाव कमीत कमी दर 5250 रुपये आणि जास्तीत जास्त दर 5450 रुपये प्रति क्विंटल आहे. हे दर चांगल्या दर्जाच्या व नव्या मालासाठी आहेत. शेतकरी बंधूंनो, अशाच दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि पिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.